नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे डाळिंब घेणारे शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, आत्ताच मागे पंधरा दिवसापूर्वी किंवा आपण मे महिन्यात बोलतोय, अवकाळी पाऊस झाला. तर अवकाळी पावसामध्ये मित्रांनो बऱ्याच डाळिंब शेतकऱ्या डाळिंब असणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये डाळिंबाची जे फुलं आलेले असतील किंवा जे छोटे छोटे फळं आलेले असतील ते गारपिटीने काय झाले, ते पडून गेलेत मित्रांनो, बरोबर. मित्रांनो या स म्हणजे जे हा जो धोका आहे हा किंवा वारा वादळ असू द्या, अचानक येणारा पाऊस, गारपीट यामुळं होणारं जे नुकसान आहे डाळिंबाचं, त्यासाठी सरकारने काय केलं आहे की डाळिंबासाठी प्लॅस्टिक कवर म्हणून जे आपण प्लॅस्टिक कवर डाळिंबावरती टाकतो त्यासाठी आपल्याला अनुदान देणार आहे सरकार. यामध्ये आपल्याला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, कागदपत्र काय लागतील किंवा तुम्ही किती अनुदान मिळणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतोय. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोच पोहोचवण्यासाठी तुम्ही शेअर करायला विसरू नका मित्रांनो. बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने, काय केलेलं आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पिकासाठी प्लॅस्टिक कव्हर घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे. कुठे? महाडीबीटी याच्यावरती, जे महाडीबीटीचं पोर्टल आहे आपलं, त्यावरती आपण हे अर्ज करू शकणार आहोत, बरोबर. यामध्ये गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, या दोन गोष्टीपासून पिकांचं संरक्षण करणे आणि शेतकऱ्यांना उच्च दर्जाच्या आणि निर्यातक्षम द्राक्ष पिकाच्या उत्पादनासाठी किंवा वेगवेगळ्या फळबागांसाठी जे आच्छादन लागणार आहे मित्रांनो, बरोबर, त्यासाठी तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. डाळिंब असतील, द्राक्ष असतील या गोष्टीसाठी, बरोबर. आता यासाठी कंपल्सरी कागदपत्र तुम्हाला लागतील. त्यामध्ये आहे पहिलं म्हणजे ॲग्रीस्टॅकचं फार्मर I D, जे आपण सगळ्यांना काढायला सांगितलं होतं सरकारने, ते फार्मर I D. त्यानंतर सातबारा उतारा लागणार आहे, ज्यामध्ये द्राक्ष पीक किंवा डाळिंब पीक याची नोंद असलेली गरजेचं आहे. नोंद असेल तरच तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आठ उतारा मित्रांनो, आधार कार्डची छायांकित प्रत म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स आणि आधार संलग्न संलग्न बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स, बरोबर. हे काय आहे, आधारला लिंक असलेल्या बँक पासबुक त्याची झेरॉक्स लागणार आहे. यानंतर आहे मित्रांनो जात प्रमाणपत्र. हे कोणासाठी लागेल? अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील शेतकरी जे असतील त्यांच्यासाठी जात प्रमाणपत्र लागणार आहे. यानंतर विहित नमुन्यातील हमीपत्र लागणार आहे. बंदपत्र चतुर्सीमा नकाशा लागणार आहे. चतुर्सीमा नकाशा जो आपण कर्ज काढताना, पीक कर्ज काढताना वगैरे देतो, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत मित्रांनो, बरोबर. आता या योजनेचं जी लाभ आहे ते कोणत्या शेतकऱ्यांना, म्हणजे किती एक जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो क्षेत्र मर्यादा वीस गुंठे ते एक एकरपर्यंत आहे मित्रांनो, बरोबर. एक एकरच्या वर नाही आहे, वीस गुंठ्यापासून एक एकरपर्यंत तुम्हाला प्रति लाभार्थी मर्यादा असणार आहे.
आता या खर्चाचे अंदाजी रक्कम खर्च जो लागतो एक एकरीला त्यामध्ये चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपये एक्क्याऐंशी हजार तीनशे चौवेचाळीस हजार रुपये प्रति एकर खर्च असून म्हणजे खर्च तेवढा लागू शकतो आपल्याला ते प्लॅस्टिक कव्हर करण्यासाठी. आणि त्यासाठी अनुदान आहे मित्रांनो पन्नास टक्के आपल्याला, बरोबर, पन्नास टक्के अनुदान त्याच्यामध्ये मिळणार आहे, जे की असेल आपलं मित्रांनो दोन लाख चाळीस हजार सहाशे बहात्तर रुपये, बरोबर, हे प्रति एकर आपल्याला अनुदान असणार आहे मित्रांनो. आता या व्यतिरिक्त तुम्हाला वेळ व्हिडिओमधून तुम्हाला थोडीशी माहिती भेटते, पूर्ण शंभर टक्के माहिती भेटत नाही आहे, किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जी कृषी ऑफिसची आपली वेबसाईट आहे कृषी dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन आपण चेक करू शकता, किंवा आपले कृषी विभागचे कार्यालय असतं आपल्या तालुक्याच्या ठिकाणी कृषी विभाग कार्यालय असेल तर तिथे जाऊन तुम्हाला संपर्क करायचा आहे, तुम्हाला तिथे पूर्णपणे माहिती भेटणार आहे. मित्रांनो ही एक जी योजना आहे प्लॅस्टिक कव्हरची ही खूप जास्त महत्त्वाची आहे. जे शेतकरी डाळिंबचं पीक घेतात, द्राक्षाचं पीक घेतात, त्यांचं या पावसामुळे खूप जास्त नुकसान होतं. तर त्यामुळे ही योजनेसाठी तुम्हाला तुम्ही अर्ज करायचा असेल तर तुम्ही सोना एंटरप्राइजेसकडे सुद्धा मदत माग घेऊ शकता, तुम्हाला अर्ज करून दिला जाईल. फक्त लागणारे डॉक्युमेंट जे आहेत ते एकदा व्यवस्थित परत शेवटला सांगतोय. AgriStack farmer I D compulsory असेल, सातबारा उतारा कंपल्सरी असेल, त्यावरती त्या पिकाची नोंद पाहिजे सातबाऱ्यावरती. यानंतर आठ उतारा लागेल, आधार कार्डची झेरॉक्स लागेल, बँक पासबुक लागणार आहे जे तुमच्या आधारला लिंक आहेत ते, बरोबर, आधार सेटिंग असेल तर, जात प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर हमीपत्र लागेल, बंधपत्र लागेल आणि बंधपत्र चतुर्सीमा नकाशा, हे एवढ्या गोष्टी लागणार आहेत, बरोबर. अर्ज करायचा असेल तर महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन अर्ज करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्हाला काही मदत हवी असेल तर तुम्ही सोना एंटरप्राइजेसला कधीही मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.